चला,
चला, आज आपल्याला बघायचं आहे मुद्रांचे इफेक्ट.
मुद्रा आपण
मुद्रा आपण बघितलं पंचतत्व मध्ये बघितलं, पाच बोटांमध्ये एक वेगळी वेगळी तत्व असतात आणि या तत्वांप्रमाणे आपल्याला चिकित्सा जर घेतली तर तत्व बॅलन्स होऊन शरीराच्या व्याधी बऱ्या होतात.
आणि चिकित्सा जर तर तर
तर आपल्याला मुद्रांचे महत्व बघायचंय. मुद्रांद्वारे आपण कसं मानसिक आरोग्य मिळवू, शारीरिक आरोग्य मिळवू, तसंच आध्यात्मिक उन्नती करू, या सर्व गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत.
कसं तसंच या तर बघूया आपण.
तर बघूयात मुद्रा आपण.
मी शेअर करते.
शेअर करते.
तर
तर हस्त मुद्रा, हस्त मुद्रांमध्ये आपल्याला
हस्त जाणून घ्यायचं आहे की शरीराच्या बोटांनुसार आपण हस्त म्हणजे जो पाम म्हणतो, पुढचा भाग म्हणतो, यानुसार कशा वेगळ्या वेगळ्या गेस्चर्स आपण करू, वेगळे वेगळे बोट वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ठेवू, तर त्यावेळेला काय काय लाभ होतात, तर ह्या गोष्टी बघायच्यात. कारण मुद्रा वेगळ्या वेगळ्या असतात, त्याच्यामध्ये आपण हस्तमुद्रा बघणार आहोत. हस्तमुद्रा म्हणजे दोन्ही हातांच्या विविध अवस्था आणि या विविध हस्तमुद्रा ध्यान करताना आपण वापरू शकतो, कुठलेही योगासनं करताना वापरू शकतो. आणि खूप प्रकार आहेत हस्तमुद्रांचे, साडेतीनशेच्या वरती प्रकार आहेत. आणि या मधल्या आपण फक्त महत्वाच्या मुद्रा बघणार आहोत. महत्वाच्या मुद्रा, त्याचे काय आध्यात्मिक फायदे आहेत आपल्याला, या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर बघूयात आता ह्या ज्या पंचतत्व मुद्रा आपण म्हणतो, पृथ्वी, वायू, जल, आकाश, या सगळ्या मुद्रा तत्वांच्या रिलेटेड असतात, पंचमहाभूतांशी रिलेटेड असतात. तर त्या पंचतत्व मुद्रा या साधारण शारीरिक फायदे देतात. पण सुरुवातीला आपण आपल्याला ध्यानाची उद्दिष्ट ती बघणार आहोत. तर या ज्या काही मुद्रा आहेत त्या वेगळ्या वेगळ्या फायद्यांसाठी आहेत, पण काही मुद्रा आपल्याला मानसिक फायदे पण देतात, शारीरिक फायदे पण देतात, आध्यात्मिक फायदे सुद्धा देतात. तर याच्यामध्ये मुद्रांचे महत्व खूप आहे. सौंदर्य सुद्धा देणाऱ्या मुद्रा आहेत. केसांचं चमक वाढवण्यासाठी, केस गळती, केस लांब होण्यासाठी, चेहराची कांती सुधारण्यासाठी बऱ्याच प्रकारच्या मुद्रा आहेत. तर आपण एक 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 प्रकारच्या मुद्रा जाणून घेऊ. तर याच्यामध्ये बोटांच्या ठेवणीचे जे आहेत वेगळे वेगळे पैलू आहेत, वेगळ्या वेगळ्या ऊर्जा आहेत, वेगळे वेगळे त्याचे अर्थ सुद्धा आहेत. काही मुद्रांची नावं वेगळी वेगळी असेल तरी त्या एका पद्धतीने करतात. म्हणजे एखाद्या मुद्रेला जर तुम्ही लिटरेचर बघितलं तर दोन वेगळी वेगळी नावे असू शकतात. तर बोटे ही आपली विद्युत मंडल आहेत. बोटांच्या टोकांवर एक प्रकारच्या नर्व्ज आहेत, त्या ब्रेनशी कनेक्टेड असतात, ऊर्जा वहन असते. त्यामुळे ही बोटं जी आहेत ती विद्युत मंडलासारखी असतात. यामुळे मुद्रांच्या सरावामुळे ऊर्जेचा ओघ वाढतो. वायू, तेज, आप, पृथ्वी, आकाश हे सर्व जे पंचतत्व आहेत त्यांच्या संतुलनासाठी उपयोग होतो. तर इतकं मुद्रांचं महत्व आहे की काही जण mudra सजेस्ट करून वेगळ्या वेगळ्या व्याधी बऱ्या करतात. तर आपण पंचतत्वामध्ये बघितलं की पंचतत्वांमध्ये वेगळ्या वेगळ्या हातावर वेगळे वेगळे अवयव असतात. तसं बोटांमध्ये सुद्धा वेगळ्या वेगळ्या रक्तवाहिन्या या बोटांच्या कडांपासून जात असतात. बहात्तर हजार नाड्या जर बघितल्या तर बऱ्याचशा नाड्या या हातापायाच्या तळव्यांमधून जातात. त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन, इथली ऊर्जा वाढली की ब्लड सर्क्युलेशन वाढतं. ब्लड सर्क्युलेशन वाढलं की सगळ्या शरीरात एक प्रकारची ऊर्जा वाहन होतं. आणि जी काही चक्र आपण अभ्यासली, साती चक्र, या सातही चक्रांशी प्रत्येक बोटाची हे जे काही आहे तत्व ती जोडलेली आहेत आणि प्रत्येक चक्राचं तत्व सुद्धा आहे. त्यामुळे बोटांवरच सगळं आपलं आरोग्य दडलेलं आहे असं म्हणण्यास हरकत नाहीये. तर आपल्याला बोटांची नावं माहिती आहे की हा अंगठा आहे आणि अंगठा अग्नितत्व दर्शवतो. तर हे तुम्ही जर लक्षात ठेवलं तर तुम्हाला वेगळ्या वेगळ्या mudra आणि वेगळ्या वेगळ्या मुद्रांची नावं लक्षात ठेवता येतील, त्या कशा करायच्या लक्षात येतील. आणि जर या तत्वांची चक्र लक्षात ठेवली, कारण चक्रांचे साधारण कुठले इफेक्ट आहेत, कुठलं चक्र कुठल्या भागावर कार्य करतं हे तुम्हाला माहिती आहे. चक्राध्यान आपण बरेच दिवस केलेला आहे, आपल्या वेबसाईटवर सुद्धा तो कोर्स आहे. ज्यांनी केला नाही त्यांनी वेबसाईटवरचा चक्राध्यान कोर्स करून घ्या. मेंबरशिप घेतली तर तुम्हाला बरेचसे कोर्स फ्री मिळणार आहेत. तर मेंबरशिप पण घ्यायचा जरूर विचार करा, कारण चक्राध्यान हा सुद्धा आपला शक्तिशाली चक्राध्यान आहे. ज्यांना आरोग्य सुधारायचे, ज्यांना आध्यात्मिक उन्नती करायची, त्यांना चक्राचं नॉलेज हवंच हवं. तर हे जर अंगठा म्हणतो आपण, त्याचं अग्नितत्व दाखवतो. पहिल्या बोटाला अंगठ्याजवळच्या आपण तर्जनी म्हणतो. तर्जनी हे वायुतत्व दाखवतं. आता अग्नितत्व म्हटलं तर मणिपूर चक्र आलं, वायुतत्व आलं तर हृदय चक्र आलं. म्हणजे हे बोट वापरून ज्या ज्या mudra करणार आपण त्या हृदयाशी संबंधित आरोग्य देणार, हृदय चक्राशी संबंधित. हे म्हणजे मणिपूर चक्र आहे. तर मणिपूर चक्र म्हणजे पचन, पोटांचा प्रदेश, हे आपण बघितले. तर ह्या जर तुम्ही तत्वांची आणि चक्रांची सांगड घातली तर कुठला mudra काय फायदा देणार आहे हे पण जरूर तुम्हाला सांगता येणार आहे, लक्षात राहणार आहे. आता हे मधलं बोट मध्यमा म्हणजे आकाश तत्व दाखवतं आणि आध्यात्मिक विकास घडवायचं तर आपलं आकाश तत्व बॅलन्स हवंच हवं. आणि जनरली हे आपल्याला आकाश तत्व कमी पडत असतं, वायुतत्व आपल्या जनरली जास्त असतं. अनामिका पृथ्वी तत्व दाखवते, म्हणजे करंगळी शेजारचं बोट हे अनामिका, ते पृथ्वी तत्व दाखवतं. आणि कनिष्ठा करंगळी म्हणजे जलतत्व दाखवतं. आता जलतत्व म्हणजे कुठलं तर स्वाधिष्ठान चक्र, म्हणजे सगळे रस, हार्मोन्स, रक्त स्वाधिष्ठान चक्राशी. पृथ्वी तत्व म्हणजे मूलाधार. मग पृथ्वी तत्वाने ज्या ज्या मुद्रा असणार आहे ते मूलाधार चक्राचं कार्य घडवणार आहे. जसं बोन्स, सगळे आपले हाडं, गुडघा, आपल्या जननेंद्रियाच्या खालचा प्रदेश, पाय, दात, केस, त्वचा, हे आपण बघितले चक्राध्यानामध्ये. त्यामुळे मूलाधार चक्र पृथ्वी तत्व सांगड घातली की या बोटानी जे अनामिकेने आपण करणार आहोत त्या मुद्रांचे फायदे तेच असणार आहेत. तर इतकं सोपं आहे हे जर आपण चित्र डोक्यात ठेवलं तर. तर चला आता आपण एक एक मुद्रा शिकणार आहोत. तर ऊर्जेचा आपल्याला माहिती आहे की ऊर्जा शास्त्रावरच आपलं काम चालू आहे आणि जेवढी आपली ऊर्जा जास्त तेवढे आयुष्यात प्रसंग चांगले असतात. तर ह्या ऊर्जेलाच आपण जाणून घेऊन आईन्स्टाईन्स थेरीप्रमाणे आपले बरेच कोर्स आहेत की जे काही आपल्याला हवे आयुष्यात त्याची ऊर्जा फ्रिक्वेन्सी मॅच करायची म्हणजे ती रियालिटी बनते. तर ऊर्जा मुद्रांनी ऊर्जाच आपण बॅलन्स करतो, ऊर्जाच वाढवतो. तर या ऊर्जेला जर जाणून घेतलं तर आयुष्य खूप सुखकारक असतं. तर भोजन से ऊर्जा मिलती है, नींद में ऊर्जा संग्रहित होती है, जागरण में खर्च होती है, प्राणायाम से जागती है, तर धारणा से केंद्रित होती है, ध्यान से ऊपर चढती है. म्हणून तर आपण ध्यान धारणा करतो की ऊर्जा वर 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 जाते, पण भय से सिकुड़ती है, वासना से नीचे गिरती है, प्रेम से विस्तृत होते. म्हणून तर आपण आता प्रेम द्यायला लागलोय लोकांना, कारण आपली ऊर्जा आडवी सुद्धा पसरली पाहिजे आणि उभी सुद्धा पसरली पाहिजे. म्हणजे प्रेम देऊन वासना विस्तृत होते. समाधी में विराट के साथ एक होती है, सर्व व्यापक में विलीन होती है. म्हणजे ब्रह्मांड आणि आपण या तादात्म्य होऊन जातो, आपल्याला साक्षात्कार रिअलायझेशन होतं, एनलाइटनमेंट होतं. ब्रह्म ब्रह्मांडातलं सगळं ज्ञान तेव्हाच मिळायला लागतं जेव्हा आपल्या दोन्ही चक्रा एक होतात, ऊर्जा एक होतात. तर हे सगळं ऊर्जा सायन्स आहे आणि मुद्रा हे सुद्धा ऊर्जा सायन्सच आहेत. तर प्रत्येक बोटाचं जे काही आहे, अंगठा आपला युनिव्हर्सल कॉन्शियसनेस दाखवतो, ब्रह्मांडाची चेतना अंगठा दाखवतो. तर पहिलं जे बोट आहे आपलं तर्जनी, ते आपला कॉन्शियसनेस, आपली चेतना दाखवतो. मग या दोन बोट ज्याला चिटकणार आहे तेव्हा आपण सरेंडर होतो ब्रह्मांडाला. आपली चेतना आणि ब्रह्मांडाची चेतना एक होते, म्हणजे विलीन होतो. म्हणजेच आपण ब्रह्मांडाशी तामा तादात्म्यता पावतो आणि आपल्याला ज्ञान मिळू लागतं. मगच ही ज्ञानमुद्रा अशीच आहे. आता बघितलं तर मध्य बोट म्हणजे आकाश, म्हणजे हे विजडम, प्युरिटी, सत्य. आता हे जर बोट बघितलं तर अनामिका तर राजस गुणाशी रिलेटेड आहे, पॅशन दाखवतो, ऍक्शन मुवमेंट दाखवतो. करंगळी जर बघितली तर तामस गुणांनी युक्त आहे, तर डार्कनेस रिप्रेझेंट करते करंगळी. इनर्शिया म्हणजे जडत्व, आळस. तर प्रत्येक बोटाचा अर्थ पण आहे, प्रतीक आहे आणि तत्व आहे आणि ऊर्जा सुद्धा आहे. तर हे आपण पंचतत्व शिकतो, आम्ही देतो. आपली संस्था कुठल्याही रोगावर मोफत पंचतत्व चिकित्सा करते ध्यानी लोकांना. तर प्रत्येक अवयव आम्ही हे शिकलेलं आहे, कुठलं लोकेशन कुठे आणि प्रत्येक अवयवाचं तत्व काय आणि ते कशाने कंट्रोल होईल, तर हे सगळं माहिती आहे. बोटांच्या टोकावर सुद्धा जर बघितलं तर सायनस, सर्दी रिलेटेड सगळे हे असतात. या सगळ्या टोकांमधनं, कडांमधनं ऊर्जा वाहन असते वा रक्तवाहिनी असतात. तर हा अभ्यास सगळा झालेला आहे आमचा पंचतत्वात आणि आम्ही रंग देतो. आता बघा इथे आकाश, हे जे आकाश तत्व वाढायचं असेल तर ब्राऊन रंग देतो. मग हे बघितलं तर तुम्ही लिव्हर आहे, ग्लॉलबिडर आहे, तर या सगळ्या गोष्टी आहेत. आता हे जर ॲडव्हान्स पंचतत्व मी शिकले, त्याच्यामध्ये प्रत्येक बोटावरनं कुठली वाहिनी जाते आणि एक रक्तवाहिनीवर हे जे बिंदू बघितले तर वेगळे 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 अवयव. जर तुम्ही बघितलं एका बिंदूमध्ये बडी आते, दुसऱ्या बिंदूत मेरुदंड म्हणजे पूर्ण स्पाईन आहे, तिसरी म्हणजे छोटी आते. बघा म्हणजे एक एक कणा कणावर सगळे अवयव आहेत, प्रत्येक बोटाच्या ह्याच्यातनं रक्तवाहिन्या जातात आणि ह्याच्यावर जर मेथी दाणा बांधला तर क्षणार्धात त्या अवयवाचं फंक्शनिंग सुद्धा वाढतं. तर हे सुद्धा अभ्यास केलेला आहे आणि आपल्याला हळूहळू पुढे जायचंय. आपण आता मुद्रा, प्राथमिक मुद्रा बघतोय, मग नंतर जास्त डिटेलमध्ये मुद्रा कोर्स मी घेणार आहे, दाब बिंदूचा कोर्स घेणार आहे. जसं शैलजा मॅडमनी कुठे दाबलं तर काय होतं त्याचे डिटेल्स आपल्याला बघायचे. तर या गोष्टी आपल्याला शिकायच्याच आहेत. तर आता आपल्याला मेडिटेशनच्या रिलेटेड मुद्रा शिकायच्या आहेत, हस्तमुद्रा. तर आपण जर बघितलं तर कुबेर मुद्रा आपण ही व्हिज्युअलायझेशन मध्ये करतो, ही तीन बोटं चिटकवतो. तर एक एक मुद्रा आपण पुढच्या सेशन पासून बघायला लागूयात. तर याच्यामध्ये हे हळूहळू एक एक मुद्रा शिकत जायचंय आपल्याला आणि मग त्याच्याशी रिलेटेड आपल्याला फायदे पण बघायचेत आणि अनुभव सुद्धा बघायचा आहे आपल्याला. तर बघूयात एक एक पुढच्या सेशनमध्ये.